हॅलो, हा बोल आई.
काय झालं व बापा, काहून अशी नस नस होत व? हं?
हो तू फक्त फोनवर बोलत जाय, येऊन नको पाहू एकही वेळा, मग इथं मला टोमणे भेटते ऐकाले तू या यानं.
हो परिस्थिती पाहून वागा लागते बापा. आता मी कामाला नाही जाईन तर घरात खाईन काय, तू सांग. आता काम लागलं लागलं होतं ते हरभरा सोंगाचं, गहू सोंगाचं, जवस सोंगाचं चालू होतं. आता लागलेलं काम कसं बंद करू म्हणून मी बंद नाही केली. आता झाली, आता पाच संपली, आता येवाचा विचार होता, आता येतो म्हणतो आता.
हो आता येतो सगळे कामधंदे झाल्यावर. तर एका रात्रीसाठी आली असती तर काय खूपच खावाचे वांदे झाले असते का तू ये?
तसं नाही हो, लागलेलं काम सोडता येत नाही. एक दिवस का मी बंद राहिले तर मग बंदच करून देतात ना त्या बायका, मोठ्या बदमाश आहेत ना, असं राहते. म्हणून मी काही बंद नाही झाली, चालूले चालू राहिली. आता झालं, आता आता येतो मी, आता उद्या येतो, आता मी उद्या दहा वाजता येतो मी.
सकाळचे का रातचे?
व सकाळीचे ना व, रातचे दहा वाजता येईन काय मी, तेवढंही नाही समजत काय तुले?
अन आई बाबा येऊन राहिले ना?
हो दोघंही येतो व.
हो हो आई हो, तूप तूप घेऊन येतो ना. किती? तीन किलो? नाही आई तीन किलो कमी होते नाही, चांगलं पाच किलो घेऊन ये, पाच किलो. हो हो पाच किलो घेऊन ये. हो लय मोठं, हो घेऊन ये मग, ये मग. अजून काय काय आणतं? सोजी हो लागन ना, लागन नाही तेवढं. हो दो गुड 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 घेऊन ये, तीन चार किलो गुड घेऊन ये. हो माय बाई केवढी न वाजली, मायचा फोन आला तर नवख्याचा. साऱ्या घरात हिंडू हिंडू गोष्टी करून राहिली. मला सांगून राहिली का पाच किलो तूप आण, पाच किलो गुड आण, काहीतरी बचाल तोंडी.
हॅलो ललिता, काहून हो?
अजून हो हो आई ते भगर भगर ते भगर घेऊन ये. हो दोन किलो काय ले, तीन चार किलो घेऊन ये. नाही लागते तेवढा, हो लागते, घेऊन येतो तेवढा भगर घेऊन येतो. आणि अजून गव्हाची सोजी, हो गव्हाची सोजी, हो कुडक कुडक आठक पाहिल्याचं घेऊन येजो. हो घेऊन येजो आठक पाहिल्याचे, सालभर पुरण मग गव्हात चांगली चांगली मस्त बारीक बारीक करतो आई. हो आपल्या घरचे गहू बी मस्त आहे, असे मस्त सोन्यावानी दाणे आहे आपल्या घरच्या गहूचे. हा तर तसं चांगले आपल्या घरच्या गव्हाचे सोजी चांगली बनन तर घेऊन येतो बरं मस्त. हो तूप तर आणूनच राहिली तू, तूप गुड आणि सोजी. हा ठीक आहे ठीक आहे, हो घेऊन ये आई. आणि अजून बदाम बदाम काय नाही आई किलो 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 घेऊन येतो, दोन किलो काय पाहिजे बदाम गिदाम किलो, हो किलो होऊन जाते. काजू काजू हो काजू काजू बी दोन तीन किलो घेऊन येतो. हो हो घेऊन येतो मग. डिंक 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 काय घेऊन येतो ना, त्याच्यातच टाकून देऊ आपण. हा घेऊन येतो, घेऊन आण मग सगळं घेऊन ये. काही उद्या उद्या येऊन राहिली ना, या मग दोघंही ना.
ललिता काय बोलून काय राहिली, मी काय बोलून राहिली?
हो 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 आई हो ठेवतो ठेवतो, या मग. हे हो घेऊन ये मग सगळं. हो हो आहे म्हणा, इथं बी लय आहे आई, असं नाही इथं नाही म्हणून लय आहे, पण आता त्या घरचं जरासं सावटू सुटूच येते. हो घेऊन ये मग, चल ठेवतो मग मी थोड्या वेळानं करतो फोन.
काय होय व ललिता, कोण तुझी माय होय काय बोलत होती?
हो आते बाई, माई आई होय, येऊन राहिली म्हणे उद्या. आता मला फोन आलता, मी माई आई संगत बोलून राहिली फोनवर, तर उद्या येतो म्हणते आई बी बाबा बी. तर विचारून राहिली होती मला किती किती आणू, काय काय आणू, तर तेच सांगत होती मी. उद्या येऊन राहिले ते दहा दहा वाजता घरून निघाल तर अकरा बारा वाजेपर्यंत येऊन जाते आपल्या घरी.
असं असं चांगलं आहे ना, येऊ दे ना.
हो तर चार पाच किलो आणू काय म्हणते ते काजू बदाम. म्हणलं कायले एवढे लागते नाही का, काजू बदाम कायले एवढे लागते? हां तूप तूप सांगितलं नाही पाच किलो तूप, तूप गूळ पाच किलो ते सांगितलं मी, पण काजू बदाम कायले एवढे, म्हणलं दोन दोन किलो घेऊन ये म्हटलं, तीन तीन किलो नाही का आता बाई.
हो हो आणू दे आणू दे, अजून पुरते तुले लय दिवस. आता आपल्या घरचे बी तर लाडू लय बनवले व, ते खात जाय ना दोन्ही टाईम.
खातो आता बाई, आपले आपल्या घरचे खातो ना. आणि ते आता आई आणून राहिली तर का मना करू का?
नाही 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 आणू दे ना, आणू दे आणू दे. किती पाच किलो तूप आणते काय? बापरे.
हो आणतो म्हणे, आण म्हटलं गावातलं शुद्ध मस्त, दुकानातलं तरी ते मिक्स येते डालडा फालडा, पण ते गावातलं घरी बनलेलं तूप राहते मा गावात, तर ते मस्त सुगंध मस्त येते. आणि मा घरचे गहू, मा घरचे गहू तर पाहिलेच नाही तुम्ही, जे सोन्याचे मणी कसे राहते तसे टपोरे टपोरे आणि पिवळे पिवळे, त्याची सोजी बी एक नंबर लागते. आणते मग सगळं आता.
हम्म येऊ दे येऊ दे, आणू दे आणू दे.
हे काय वाता बनवून राहिले काय आता बाई?
हो रिकामी बसली तर वाता बनवून घेतो ना, संपल्या होत्या म्हणून.
बनवून घ्या आता बाई, बनवून घ्या. मग उद्या माई आली म्हणजे मग तुम्हाला तर मस्त टाइमपास होईल दिवसभर गोष्टी गिष्टी करायला. मस्त गोष्टी करते माई, एक नंबर, तुम्हाला बोरच नाही लागत बिलकुल.
हो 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 माहीत आहे, हो ठीक आहे ना, मस्त आहे, येऊ दे ना. बाबा येऊन राहिले काय तर?
हो बाबा येऊन राहिले ना, आता पाहिलं नाही ना मापूर आले, आता बाबा आणि आई दोघे येऊन राहिले आपावाले. कपडे गिपडे असे दोन दोन चार पाच पाच जोडा आणतात कपड्याचे, कपडे बी आणून म्हणे माई पाच जोडी कपड्याचे.
असं असं हो लागते लागते बाई लागते, आता लागतेच लेकराले, आणू दे ना.
हो चला आता बाई, मग मी जराशी आराम करून घेतो आता.
हो हो लाग काम करून राहिली ना सकाळीपासून तू, करून घे आराम.
काय आता बाई तुम्ही मजाक करता माईवाले, कोणतं काम करतो मी सकाळपासून, कामच तर नाही करून राहिली.
नाही आता बोलत बोलत आली ना तिकून तर थकली असं, जाय करून घे आराम.
हो आता बाई हो.
आणते हिची माय पाच किलो तूप, फकाल्या गोष्टी. हॅलो
हो हो आई बोल ना बोल ना.
काय झालं हो तुले? हा काय बोलून राहिली तू, काय बोलून राहिली मी, काय बोलून राहिली? हा हे आणजो ते आणजो, गोष्ट नाही ऐकून राहिली माय. हा काय होय
आई पाय आणजो सगळं आणजो, पाय आता मी सांगितलं तुले, जेवढं जेवढं सांगितलं ना तेवढं तेवढं सगळं आणजो, नाही तर इथे माई इज्जत खराब होईना आता मग.
माय बाई घ्यावा आता, तुझ्याच घर थे आणि तुझ्याच घरी कायची इज्जत व खराब ना चांगली. हा तुझ्या सासूले बी माहीत आहे सगळं, तुझ्या घरची परिस्थिती कशी आहे आमची तर. एवढं अन्न होते का माना बापा, काय बोलून राहिली ते? पाच किलो तूप, पाच किलो गूळ, बापरे. आणि काय म्हणत होती तू? गहू, आपल्या घरी कुठचे गहू आहे वा?
आई इकत घेऊन आणजो ना, इकत घेजो आठ पायल्या इकत घेजो आणि त्याची सोजी दळून आणजो माझ्यासाठी.
वा हो माता माय, आता मी आता कामाला गेली होती, आठ दिवस कामाला गेली, पैसे भेटाचेच आहे अजून, आणि कुठून आणू त्यासाठी एवढं मोठं आता?
आता काही कर आई तू. आणि हो अजून आई मा पोरासाठी पाच ड्रेस आणजो, पाच ड्रेस. हम्म
काय आता फाशी लावायला लावतो काय बापा? पाच ड्रेस म्हणजे काय हजार रुपयाचे तर ड्रेसच होईल मग पाच. मग काय मले बापा मा मा नातवाले पाहासाठी काय वीस तीस हजार खर्च करायला लावतो मले?
काय आई पोरीसाठी एवढंही नाही करत काय?
ते पाय बाई मान होईन तेवढं आनंद बापा मी, त्याच मतानं नाही होणार, पैसा बी पाहिजे जवळ.
आई हे बाय उसने घे, काही कर, कोणापासून घे पैसे, पण मी सांगितलं तेवढं आणजो. आता सांगून देतो तुले.
काय तो बापा त्या बाप घरी आला का सांगतो, आणि चाल ठेवतो.
हो आई मग पाय येच उद्या, नाही तर करशील येतो येतो करून आलीच नाही, अजून मी पडन पानसट. हो सगळं घेऊन ये.
हो बापा हो पाहतो मी, येतो बापा. हो
आत्ता पाय हो बिंदू ताई आणि माया सासूले आत्या बाई तुम्ही बी. हा आता पा माया आई बाबा कसे येते पाहावाले मा पोराले ना कसं आणते लय मोठं, मग यायच्या डोळ्यात फिरून जाईन भल्ली म्हणत होती ना बिंदू ते माय बाप नाही आले पाहाले, आणि हे माय आत्या बाई बी म्हणे ते माय बाप नाही आले पाहाले. घ्या म्हणा आता पाहाले बी येते ना चांगलं मस्त सामान बी आणते लय मोठं दोन दोन पोते भरून ठाक येणार राहीन मग अजून. आणि सांगन यायले तर मी काही तुमच्यापेक्षा कमी आहे का? इकडे बी आली होती वाटते ललिता, नाही आते बाई बोलत बोलत तिचे आई बाबा येऊन राहिले वाटते नाही?
हो इथं येऊन बोलत होती, कुठं सोजी अजून काय ते काजू बदाम लेकरासाठी पाच ड्रेस आणजो, आणते का तिची माय तर अशी बोलत होती बापा.
हो आते बाई मी बी वरंड्यात झाडू मारत होती तर मा मागं मागं येऊन बोलत होती फोनवर, बापा पाच किलो तूप पाच किलो गुळ आणजो अशी म्हणत होती बापा. आता एवढं आणून काय बापा तिची आई? हो आता बाई
पाहू ना आता उद्या येतो म्हणते काय तर पाहू ना. ना काय गहू सोन्यासारखे गहू आहे म्हणते मा मायच्या घरी. पाहू बरं आता किती सोन्यासारखे गहू आहे ना किती सोन्यासारखी सोजी आणते तिची माय तर.
हो ना आता बाई मला तर अचंबाच वाटला बापा, पाच किलो तूप कोणा कोणाच्या मायनं आणलं बापा पाच किलो तूप? हम्म
तिची माय आणते ना, पाहू ना आणते का आणू करते तर किती पाच किलो आणते का पाच ग्रॅम आणते तर.
हो आता बाई अशी आहे चांगलं सरळ साधं राहिलं नाही येत.
ते तशीच आहे ते घुबड तोंडी, तिचा मूळचा स्वभावच तसा आहे, तिची माय बी तशीच असन. आता काय माहीत लग्न झालं तेव्हापासून आता दुसऱ्यांदा येऊन राहिली बापा. लग्न झालं तर पहिल्या मकर संक्रांतीला आली होती पाय धुवाले, तेव्हाची नाही आली, आता उद्या येते बापा आता. हो पाहू आता काय आणते उद्या तर. हो हे घे, एवढ्या वाता बनल्या घे नेऊन ठेवून दे. बसल्या बसल्या लय बनवून टाकल्या आता बाई तुम्ही तर. हो ह्या पा ह्या ठोकर ह्या बारीक ह्या दोन्ही प्रकारच्या बनवल्या. मला ठोकर वाता आवडतात बापा, मला बारीक म्हणतो त्यासाठी बारीक बनवल्या म्या. तू दिवा लावशील तेव्हा बारीक लावशील, मी दिवा लावन तेव्हा ठोकर लावन.